नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सुजित कुमारकडून 7 लाख रुपये घेऊन निरूपा आणि पार्वती घरी निघालेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पारू आता एकदम डोक्याचं टेन्शन गेल्यासारखं वाटते बरं का. तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं तुझं टेन्शन गेलंय पण मला इथे खूप टेन्शन आलंय. अगं त्या सुजित कुमारने मागच्या वेळेसही माझी सही घेतली होती आणि यावेळेसही माझी सही घेतली आणि पैसे कसे वसूल करतो तुला माहिती आहे ना, तो खूप डेंजर आहे हा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं कशाला लोड घेते तू, माझा लायक पोरगा पंकज तो उद्या नोकरीला लागेल, मग बघ कसं कर्ज फेडेल या सुजित कुमारचं, आणि माझी सून ती तर किती हुशार आहे. तेव्हा लगेच आता पार्वती म्हणू लागते, अगं पण आज पंकजकडे नोकरी नाही आहे आणि कसं चालणार आहे हे सगळं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं सगळं काही ठीक होणार आहे, माझी सून आहे ना त्याच्या साथीला, त्यामुळे तू नको लोड घेऊ, चल मी तुला रस पाजते म्हणजे तुझं सगळं टेन्शन जाईल. असे म्हणून निरूपा आणि पार्वती आता रिक्षेत बसत असताना सत्या आणि मीरा तिथे आलेले असतात. आता मात्र सत्या रिक्षेवाल्याला पैसे देत असताना निरूपा त्याला दिसू लागते, पण मात्र त्याचं लक्षच जात नाही. त्याच वेळेस आता निरूपा आणि पार्वती तिथून निघालेले असतात. तर इकडे आता देविका तिच्या थेरपीच्या ज्या मॅडम असतात त्यांना पत्रिका घेऊन आलेली असते. आता मात्र त्या मॅडम म्हणू लागतात, अरे बापरे देविका, सगळं अचानकमध्ये कसं काय जमलं? तेव्हा देविका म्हणू लागते, हो सगळं घाईतच झालं ना म्हणून, मग या बरं का मॅडम लग्नाला. तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, नाही त्या दिवशी मला यायला जमणार नाही, त्या दिवशी मला लंडनला जायचं आहे. पण एक मिनिट, ते आता लगेच फोन करून आपल्या मॅनेजरला बोलवतात. आता मॅनेजर 25,000 रुपये घेऊन येतो. तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, देविका हे घे 25,000 रुपये, मी तुला काही गिफ्ट नाही आणू शकत, माझ्याकडे एवढा वेळही नाही आहे ना, त्यासाठी पैसे देते मी, तुला काय हवं आहे ते घे तू. तेव्हा देविका म्हणू लागते, काय 25,000, एवढे नको नको मॅडम, एवढे नका देऊ. तेव्हा लगेच तो मॅनेजर आता देविकाकडे रागानेच बघत असतो. त्याच वेळेस आता त्या मॅडम म्हणू लागतात, अगं तुला गिफ्ट घ्यायला देते मी, घे घे खरंच घे. आता लगेच देविका ते 25,000 आपल्या हातात घेते. त्याच वेळेस तिला सोनालीचा फोन येतो, पटकन ये, मी इथे थांबले. तेव्हा देविका म्हणू लागते, मॅडम मी निघू का? तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, हो. आता मात्र इकडे सोनाली देविकाची बाहेर वाट बघत असते. तेव्हा लगेच देविका येतात, सोनाली म्हणू लागते, दिलं का आमंत्रण, झालं का काम? तेव्हा देविका म्हणू लागते, आमंत्रणही दिलं आणि हे बघ खरेदी करण्यासाठी 25,000ही मिळालेत. आता मात्र सोनाली म्हणू लागते, अरे बापरे 25,000. तेव्हा देविका म्हणू लागते, चल तिकडे आई वाट बघत असतील, आपल्याला शॉपिंगला जायचं आहे ना. त्याच वेळेस तो मॅनेजर येतो आणि आता देविकाकडे रागानेच बघत असतो. तेव्हा सोनाली म्हणू लागते, अगं हा असा काय बघतोय? तेव्हा देविका म्हणू लागते, त्याचं रोजचंच आहे, जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय.
तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, अगं तुझ्यासाठी तळमळतोय तो, चल आपण जाऊया इथून. आता मात्र त्या मॅनेजरला खूपच राग आलेला असतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, बघतो मी पण तुझं लग्न कसं होतंय ते. तुझ्या नवऱ्याने माझा अपमान केलाय ना, सोडणार नाही मी, तुमचं लग्न होऊच देणार नाही, असे तो मनाशीच म्हणत असतो. तर इकडे मीरा आणि सत्या सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. आता मात्र सुजित कुमार त्या दोघांना बघून म्हणू लागतो, अरे बापरे, या या या, मिरी आणि मीठ, पण सुजित कुमारशी कसं वागायचं नीट, समजलं? आता मात्र लगेच सत्या तिथे बसलेला असताना सुजित कुमार म्हणू लागतो, तुझ्या बाबतीत जे झालं ना ते समजलंय मला. तुला पोलिसांनी पकडलं होतं ना, पण काय करणार, जे झालं ते झालं, जाऊ द्या, आता विषय बदलायचा. काय विषय आहे सांगा पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ, मला ना तुझ्याकडे 2 महिन्याची मुदत वाढून घ्यायची व्याज भरण्यासाठी. माझ्या गाडीचा जो काही प्रॉब्लेम झाला आहे त्यामुळे मला मुदतवाढ हवी. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, काय म्हणजे तू मला रिक्वेस्ट करतोय का माझ्याकडे तुझा हुकूम दाखवतोय? अरे तू कसं म्हणायला पाहिजे, मग नीट म्हण बरं. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, सुजित. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, सुजित नाही, सुजित कुमार साहेबराव म्हणायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सुजित कुमार साहेबराव, मला ना व्याज भरण्यासाठी थोडीशी मुदत वाढून हवी, 2 महिन्याची वाढून मुदत द्या ना तुम्ही मला. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, असं असं कसं म्हणायचं, तसं नाही म्हणायचं सुजित कुमार साहेबराव, खरंच माझी ना खूप दयामाया करा हो, माझी खूप हालत बेकार झाली, मी खूपच गरीब झालो आहे, असं कळवळून म्हणायचं. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच मीरा आता सत्याचा हात धरते आणि त्याला थांबवते. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, बायकोने धरला हात आणि लगेच थांबला माणूस, मग त्याला काय म्हणतात, बायकोचा बैल. आता मात्र सत्याला तर खूपच राग येतो. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, आता काय करणार, व्याज भरायचं आहे, हप्ता भरायचा आहे, मग आता कसं करणार मीरा? अरे बापरे, अवघडच झालंय तुझ्या कुंकवाच्या धन्याचं. मीरालाही सुजित कुमारचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, एक काम करा तुम्ही आता मंदिरासमोर जायचं आणि असं ताट हातात घ्यायचं आणि म्हणायचं, ओ दादा आम्हाला भीक द्या, ओ ओ मामा, असं म्हणायचं आणि मग माझं व्याज भरायचं. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तो उठून सुजित कुमारला मारणार, तेच मीरा त्याला थांबवते. आता मात्र सुजित कुमार हसत असतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, म्हणजे हे सगळं यासाठी केलंय तर त्याने, यांना त्रास होण्यासाठी. त्याच वेळेस आता सुजित कुमारचा पार्टनर तो दुसरा साहेब येतो. तेव्हा लगेच सत्याला बघताच तो म्हणू लागतो, अरे सत्या तू इकडे कसं काय येणं केलास? तेव्हा सत्या म्हणू लागतो, गाडीचा एक प्रॉब्लेम झालाय. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, प्रॉब्लेमचाच मोठा प्रॉब्लेम झालाय. तेव्हा तो साहेब म्हणू लागतो, सत्या तू इकडे बाहेर.
आणि मला सगळं व्यवस्थित सांग बरं, काय झालं नेमकं. आता सत्या लगेच त्याच्याबरोबर बाहेर जातो. तेव्हा आता मात्र मीरा रागाने सुजित कुमारकडे बघत असते. तीही बाहेर निघालेली असते. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, बघ तुझ्या नवऱ्याची काय बेकार अवस्था झाली ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे सगळं ना तू केलंय आणि हे मला माहिती आहे. हे बघ, तुला वाटत असन तू जिंकलायस, पण तसं नाही आहे. तुला जर यांनी पकडलं तर तुझं काही खरं नाही. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे मीरा, म्हणून तर मी तुझ्या प्रेमात पडलोय गं. तुला सगळं कसं समजतं मीरा. आता मात्र सुजित कुमार मीराजवळ येण्याचा प्रयत्न करतो. लगेच मीरा तिथे टेबलवरती असणारा बॉक्स उचलते आणि सुजित कुमारच्या डोक्यात हाणणार. ते सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, एवढी डेंजर, खरंच खूप डेंजर आहेस मीरा तू. आता मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. तेव्हा ती सुजित कुमारला म्हणू लागते, यांना जर समजलं ना यांच्या गाडीची अवस्था तू अशी केली तर ते तुला जिवंत सोडणार नाही आणि मला तर खूपच आनंद होईल, कारण तू जर संपला ना तर जगातील एक घाण संपेल, पण त्यांच्या हातून जर हे सगळं काम झालं तर यांना आतमध्ये जावं लागेल. म्हणून मी गप्प आहे, म्हणून यांना मी काही सांगत नाही आहे, नाहीतर हे तुला सोडणार नाही आहे. आता मात्र लगेच मीरा तिथून निघालेली असतानाच पाठीमागे वळून बघती तर सत्या तिथे आलेला असतो. आता मात्र मीरा घाबरते, सत्याने हे सगळं बोलणं ऐकलं तर नाही ना. तेव्हा लगेच सत्या आता सुजित कुमारजवळ येतो आणि म्हणू लागतो, बाकीचं काय बी असू दे, पण आपल्या बायकोला काय बी बोललेलं आपण खपवून घेणार नाही हा. धूमकेतू काय म्हणत होता हा, सांग बरं. तेव्हा लगेच तो पार्टनर दुसरा असतो साहेब, तो येतो आणि म्हणू लागतो, सत्या काय झालंय, जाऊ दे ना, द्या सोडून, चला बरं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना हो, कशाला अशांच्या नादी लागायचं, चला पटकन. तेव्हा लगेच आता सत्या निघालेला असताना सुजित कुमार म्हणू लागतो, बघून घेईन मी, बघून घेईन. आता मात्र सत्या लगेच पाठीमागे वळतो आणि आपला शर्ट वर करतो आणि म्हणू लागतो, काय बघायचंय तुला, आत्ताच बघून घे. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, आत्ता नाही, व्याज जर भरलं नाही ना मग बघून घे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुझे पैसे व्याज काय मुद्दल व्याज सगळं काही देणार आहे, ते पण व्याजासकट, पण हा तोपर्यंत जर काही करण्याचा प्रयत्न केला तर मग तुझे हातपाय तंगडे मोडून तुझ्या हातात देईना. आता मात्र सुजित कुमार घाबरतो. तेव्हा मीरा लगेच आता सत्याला ओढत तिथून घेऊन जाते. तर इकडे निरूपा, पार्वती आणि देविका तिघीही आता शॉपिंग करून घरी आलेले असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, खूप दमल्यासारखं झालं ना, पण मस्त शॉपिंग झाली. तेव्हा पार्वती म्हणू लागते, ए निरू चल ना, तिथे ना एवढ्या साड्या बघायला नाही मिळते, आता आपण निवांत आपण केलेली शॉपिंग बघूया बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा, देविका सगळ्याजणी साड्या बघू लागतात. त्याच वेळेस आता मीरा त्यांना पाणी घेऊन येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गे तुला कामं नाही आहे का घरात, जा जाऊन ढीगभर कामं पडली तेवढी कामं कर आणि आमच्यासाठी चहा करून घे आणि नाश्त्याचंही बघ. तेव्हा लगेच आता पार्वती म्हणू लागते, अगं का पाठवलं तिला, बघू द्यायच्या ना तिला पण साड्या. तेव्हा देविका म्हणू लागते, हो बघू दिल्या असत्या ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही सगळ्यांची नजर चांगली असते असं नाही आहे, काही लोकांची नजर खूप वाईट असते आणि जेव्हापासून ती या घरात आली ना तेव्हापासून एकसुद्धा काम चांगलं झालेलं नाही आहे, त्यामुळे तिला नको दाखवायला एवढ्या महागाच्या साड्या. आता मात्र मीरा इकडे किचनमध्ये येते, तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा लगेच ती आता चहा बनवत असते. त्याच वेळेस निरूपा आता मोठमोठ्याने म्हणू लागते, अगं देविका, माझ्या मनात एखादी गोष्ट भरली ना की मी तिला सोडत नाही आहे. जशी ही साडी मला कधी तुला घेईल असं झालं होतं, तशीच तू मला कधी सून म्हणून या घरात येशील ना असं झालं होतं आणि मी ते पूर्ण केलं आहे. म्हणून माझ्या देविकासाठी एवढी महागडी साडी घेतली मी, अगदी सुंदर, बघ बरं अंगावरती टाकून बघ. आता देविका लगेच ती साडी अंगावरती टाकून बघत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय सुंदर दिसतेस ना, एकदम भारी. त्याच वेळेस पंकज येतो आणि म्हणू लागतो, नाईस कलर, किती मस्त कलर घेतला आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, छान वाटते ना मला. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं छान वाटणार म्हणजे तूच छान आहे, तुझ्यावरती काही छान वाटेल आणि त्यात एवढी महागडी भारी साडी आहे ती. पंकज खरंच तुझ्या बायकोसाठी खूप सुंदर शॉपिंग केली आहे. त्याच वेळेस आता मीरा चहा घेऊन आलेली असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काही लोक ना अशा सिल्क साड्या जरी घातल्या ना तरी असे पोताऱ्यावाने दिसतात, त्यांना ना काय बी चवाचं दिसत नाही, पण माझ्या सुनेला एकदम भारी दिसतं, ती काय फुलवाली आहे का? आता मात्र मीराला खूपच वाईट वाटतं, पण तरीही ती गप्पच असते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तू काय बघत बसली, तुला कामं नाही आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई ते चहा घेऊन आले होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग दे सगळ्यांना चहा. आता निरूपाचा चहा मीरा तिथेच टेबलवरती ठेवते. आता मात्र मीरा निघालेली असतानाच निरूपा म्हणू लागते, कुठे चालली, या साडीची घडी कोण घालणार, लगेच घडी घाल या साडीची पटकन. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण आतमधली कामं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ती कामं ही कामं वेगळी आहेत का, इथली पण कामं झालीच पाहिजे ना. तेव्हा लगेच आता निरूपा मीराकडे ती साडी देणार. त्याच वेळेस ती साडी खाली पडते आणि चहाच्या कपात बुडते. आता मात्र चहाचे डाग त्या साडीला लागलेले असतात. आता तर सर्वांना धक्काच बसतो, एवढ्या महागड्या साडीवरती चहाचे डाग पडले. निरूपा मात्र आता मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय गं, मी तुझ्याकडे साडी दिली होती ना, तुला धरता नाही आले का? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी काहीच केलं नाही सासूबाई. पण मात्र निरूपा म्हणू लागते, तुमच्यासारख्या भिकाऱ्यांना महागड्या साडीची किंमतच कशी कळणार, तुझ्यामुळे ना सगळं होत असतं, तुझ्यामुळेच हे झालं, एवढी महागडी साडी खराब झाली. आता मात्र इथे निरूपा मीरावरती खूपच भडकलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या येतो आणि म्हणू लागतो, बास निरूपा, अगं नोकरानी भिकारडी तू असशील पण माझी बायको नाही हा. धूमकेतूला काही बोलेलं मी सहन करून घेणार नाही, कारण ती माझी बायको आहे, सत्याची बायको आहे ती. आता मात्र मीरा तर सत्याकडेच बघू लागते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.